जय जिजाऊ, जय शिवराय. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अ, मोठे उलथापालथ दिसून येत आहे. औरंगजेबाची कबर काढण्यावरून एक नवा वाद निर्माण केला गेलेला आहे आणि हा वाद इतका विकोपाला गेला की याच्यापुढे अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत समस्या आता शून्य वाटायला लागलेल्या आहेत आणि फक्त आमच्या जीवन मरणाचा प्रश्न औरंगजेबाची कबर आहे का, असा सर्वसामान्यांना एक विचार येऊन जातो. खऱ्या अर्थाने <coughs> औरंगजेबाची कबर काढायची ती का काढायची हा जर प्रश्न आम्ही डोळ्यासमोर आणला आणि थोडासा तार्किक विचार जर केला तर प्रश्नांची उत्तरं सरळ सरळ मिळतील. खऱ्या अर्थाने आम्ही पुरोगामी संघटना या ठिकाणी अ, वैचारिक संघटना असं म्हणू इच्छितो ही एक अ, निव्वळ षडयंत्र आहे. हा वाद आता नवीन नसून सर मला हा वाद मागे दोन तीन वर्षापूर्वीची घटना सांगतो. याच लोकांनी एन सी आर टीला निवेदन दिलं की इतिहासातून, अभ्यासक्रमाच्या इतिहासातून मोगलांचा इतिहास काढून टाका, मोगलांचा इतिहास काढून टाका हे म्हटल्यावर एन सी आर टीने बऱ्यापैकी मोगलांचा इतिहास काढून टाकलेला होता. दोन हजार बावीस तेवीस नंतर हा इतिहास आपल्याला पाहायला मिळत नाही. मला या लोकांना विचारायचं आहे, ज्या अर्थी छत्रपती सं शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह केला त्या ठिकाणी मोगलांचा इतिहास काढून टाकला तर शिवाजी महाराज शिकवायचे कसे? आग्रा भेट जर मला मुल मुलांना शिकवायची आहे, आम्हाला मुलांपर्यंत आग्रा भेटीचं दृश्य निर्माण करायचं आहे, मोगल त्याच्यातून काढून टाकले तो इतिहास पूर्ण होईल का? त्यानंतर मोगलां मोगलांशिवाय जर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकू शकत नाही, मग आम्ही फक्त चंद्रराव मोरे, शिर्के इतकाच इतकाच इतिहास मुलांना शिकवायचा का? हा देखील त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. मग हा जो पुळका आलेला आहे या लोकांना, या लोकांनी रामायणातील रावण का काढून टाकण्याची मागणी केलेली नाही, महाभारतातील कृष्ण कंस का काढून टाकण्याची मागणी केली नाही, हा पण एक त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, औरंगजेबाची कबर काढायची हा मुद्दा केव्हा आला असता, ज्या वेळेस त्या ठिकाणी अनेक लोक त्यांचे पाईक होतात, अनुयायी होत आहेत, तिथे माथा टेकवत आहेत. तुम्ही जर आकडेवारीचा विचार केला तर मराठवाडा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील मुठभर लोक पण नसतील, इतके कमी लोक त्या ठिकाणी आस्थेने जातात आणि हा बोटाच्या बोटावर मोजणे इतकेच लोक आहेत, ते आस्थेने जातात आणि तिथे माथा टेकवतात. त्याच्याशिवाय त्यांची संख्या वाढलेली नाही, म्हणजे तो आस्थेचा विषय मुळीच नाही. परंतु मराठ्यांचा दैदिप्यमान इतिहास आपल्याला सांगायचा असला तर या ही कबर त्या ठिकाणी पाहिजे. आमचे लहान मुलं, या भारताची येणारी तरुण पिढी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचेल आणि ते इतिहास वाचत असताना या मराठ्यांचा दैदिप्यमान इतिहासात या औरंगजेबाची कबर इथे आहे, ही कबर कुठे आहे हे जेव्हा शोधायला निघतील त्यावेळेस त्यांना प्रश्न पडेल, पुस्तकात लिहिलेलं ही कबर या ठिकाणी नाही, म्हणजे हा इतिहास काल्पनिक होता का हे सांगायला सुद्धा हे लोक मागे पुढे पाहणार नाहीत. आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास देखील काल्पनिक आहे, क्रोनॉलॉजी लक्षात घ्या सर, क्रोनॉलॉजी अशी आहे, एकीकडे सांगायचं औरंगजेबाची कबर काढायची, दुसरीकडे चित्रपट आधी लागू करायचा, चित्रपटाने त्या ठिकाणी लोकांची माती फिरवायची. चित्रपटाच्या आधी जर टायटल पाहिला असेल तर तिथे स्पष्ट लिहिलेलं आहे, यातील इतिहासाची पूर्णपणे साक्ष दिली जात नाही चित्रपटातून, म्हणून तो पूर्णपणे सत्य इतिहासावर आधारित आहे असं नाही. पण त्या ठिकाणी लोकांची माती फिरवायची, दुसरीकडे आरत्या म्हणायच्या, शिवाजी महाराजांचे मंदिरं बांधायचे. ही जर क्रोनॉलॉजी आपल्या लक्षात आली तर असं लक्षात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांना अवतारी पुरुष जाहीर करायचं, काल्पनिक बनवायचे आणि येणाऱ्या शे दोनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज काल्पनिक होते हे सांगायला सुद्धा या ठिकाणी हे लोक लाजणार नाहीत. औरंगजेबा आलमगीर म्हणायचा स्वतःला. आलमगीर याचा अर्थ जगावर राज्य करणारा, तो जगज्जेता होता, एवढी ताकद त्याच्याकडे होती. परंतु एवढा मोठा शासक माणूस महाराष्ट्राच्या या भूमीवर मराठ्यांचा बहुजनांना हरू शकला नाही. हा खूप मोठा इतिहास जगाच्या जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा इतिहास आहे आणि तो इतिहास त्या ठिकाणी दाबण्याचं काम या ठिकाणी हे लोक करतायत. त्यांना मी एक छोटेसे दोन तीन प्रश्न विचारतो. जर तुम्हाला औरंगजेबाबद्दल, औरंगजेब क्रूर होता याच्यात शंका नाही, तो क्रूर होता, तो अतिशय निकृष्ट दर्जाचा शासक होता, याच्यात दुमत नाही, त्याचा आम्ही समर्थनही करत नाही. परंतु सांगायचा मुद्दा असा आहे, त्या औरंगजेबाची तुम्हाला इतकी चीड येते आहे, मग आताचे औरंगजेब कुठे गेले? काही वर्षांपूर्वी जेम्स लेनने आमच्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची बदनामी केली, त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर याने चुकीचा इतिहास मांडला, शिवाजी महाराजांची बदनामी केली, कोरटकरने बदनामी केली, त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? त्यावेळेस कोणत्या बेळात जाऊन लपलेले होते? एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्याचे अधिकृत राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी देखील ज्या ठिकाणी अपमानास्पद व छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी बोलले, त्यावेळेस मग तुमची दाढ का उचलली नाही? तुम्हाला जर खऱ्या खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम नाही, हे बेगडी प्रेम आहे, फक्त इलेक्शन येतील आणि त्याच्यावर आपण या मुद्द्यांवर इलेक्शन नेऊन मारायचं. एक लक्षात घ्या, कळकळीची विनंती करतो की बहुजनांचे पोरं, मी या मुद्द्याला असं म्हणेल सर की बाबरी टोळी म्हणजे माते फिरवायचे, बहुजनांचे पोरं मारायची, त्यांच्या हातात तलवाऱ्या लाट्या काट्या द्यायच्या, पोरं आपले मरतील आणि इलेक्शन ते जिंकतील. हे मुळीच करू नका. आतापर्यंत झालं ते भरपूर होतं. बाबरीचा मुद्दा परत उकरून काढू नका. त्या ठिकाणी कबर काढा नका काढू हा मुद्दाच नाही आहे. मुळात इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होत आहेत, उपाययोजना नाही. आमच्या आया बहिणींची इज्जत चव्हाट्यावर येते, त्याच्यावर उपाययोजना नाहीत. दिवसा ढवळ्या चार वर्षाच्या मुलीवर ब सत्तर बहात्तर वर्षाच्या म्हातारीवर अत्याचार होतो. आमच्याकडे कडक कायदे नाहीत, ही लाज वाटते. याच्यावर उपाययोजना करा. त्याच्यासोबत या शिक्षणाच्या शैक्षणिक व्यवस्थेचे फार बोजवारा उडालेला आहे, त्याच्यावर आमच्याकडे उपाययोजना नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा आत्ता अर्थसंकल्प सादर झाला, लाखो रुपयाचा तुटीचा अर्थसंकल्प सा लाखो कोट्यावधी रुपयाचा तुटीचा अर्थसंकल्प आहे. महाराष्ट्रावर एक हजार एक लाख करोडचा या ठिकाणी कर्जाचा बोजा आहे.
त्याच्यावर आम्ही बोलायला तयार नाहीत आणि या मुद्द्यांवर बहुजनांना भरकटायचं हे चुकीचं काम करू नका, एवढी कळकळीची विनंती करतो. क्रोनॉलॉजी लक्षात घ्या बहुजनांच्या मुलांनो, याच्यामध्ये फसू नका. अभ्यास, खरा इतिहास हा वाचा आणि त्याच्यानंतर आपण सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानेल नाही बहुमता, त्या तुकाराम महाराजांच्या ओवी वाटून खऱ्या इतिहासाला साक्षीदार व्हा, एवढं बोलतो आणि थांबतो.
आणि त्या थडग्याला जास्त महत्त्व देऊ नका औरंगजेबाच्या.
जय. थडग्याला जास्त महत्त्व देऊ नका, ते थडगा आहे, थडगाच राहील, ते आमचं कधीही प्रेरणास्थान होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं प्रेरणास्थान आहे, परंतु आमचा इतिहास, खरा इतिहास त्या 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 ठिकाणाहून दैदिप्यमान होतो. एवढं बोलतो आणि थांबतो.